तर वाईट वाटतंय ना, असा आपला जो मेन प्लॅन फ्लॉप झाला आहे. ते पुढे जाऊन बघू भेटतं का बघायला. या ठिकाणचं तुम्हाला एक सांगतो, आता मॅपवरती आहेत ना असे बरेच लोक चुकले तसं आम्हाला त्या दादाने सांगितलं.
हा किल्ला एकशे दहा एकरमध्ये पसरलेला. आता बघूया किल्ल्याचे किती काय अवशेष बाकी आहेत आणि कसा काय किल्ल्याचा व्ह्यू आहे अजून.
कासव पण येतात, बट त्या मनाने आम्ही किल्ला तरी बघितला. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता मी आणि प्रथमेशने आज सकाळी एक प्लॅन केलं होतं की vajreshwariला जायचा, म्हणून मॅपवर टाकला vajreshwari temple आणि ते आलो आहे. बट इथे आल्यावर आमचा असा पोपट झाला आणि ते कळालं की हे vajreshwari गावाचं temple आहे फक्त इथे, आणि जे गरम पाण्याचं कुंड वगैरे जे temple आहे ना ते आहे दुसरीकडेच. आता त्यासाठी इथून एक ते दीड तासाचा पल्ला आहे तो, आता तो आम्ही तर गाठणार नाही. तर शिवाय मी इकडे एक दादा आहेत दुकानात, त्यांना विचारलं आम्ही की इथे काय काय फिरायला जागा आहे. मग ते बोलले की इथे vajreshwari देवीचं एक temple आहे आणि नागेश्वर आहे.
हम्म.
बट vajreshwari देवीचं temple एक ते चार बंद आहे आणि आता वाजले दीड, त्यामुळे आम्हाला ते पॉसिबल नाही. आणि नागेश्वर मंदिर आहे इथे, तर तिथे ह हे होम चालू आहे, मग तिथे पण आता नाही. बरं आता इथे बाजूला ना एकशे एक एकर जागा आहे, एकशे दहा एकशे दहा एकर जागा आहे.
एकशे दहा
तिथे सगळे असे किल्ले आहेत, हे बघा,
किल्ला पसरलेला आहे एकशे दहा एकर जागेत.
हे बघा असे किल्ले पसरलेले आहेत आणि पुढे इथे वॉटर ॲक्टिव्हिटी आहेत. आता आपण हे किल्ले जरा बघू आणि वॉटर ॲक्टिव्हिटी बघू. आता पोपट झाला तर काय बोलणार.
सध्या तेच करायला लागेल. आता एवढा मोठा पोपट झाला, अजून काय करणार.
हां, दोन तास ड्राईव्ह करून इकडे आलो आहे त्यासाठीच. चला आता
त्यासाठी नाही, पण म्हणजे ऍक्च्युअली आलोय पिकनिकसाठी आपण, पण त्याच्या आधी टाइम होता तो बोललो वेळ काढून एक नवीन काहीतरी बोललो, एक गरम पाण्याची कुंड वगैरे तर अनुभवूया आणि दर्शन पण घेऊया.
हां
पण सर्वच
झालं फ्लॉप. पण नेक्स्ट टाइम कधीतरी आम्ही तिकडे जाऊन ते बघूच. पण सध्या आता इकडचा spot कव्हर करू. हे बघा, आम्ही ह्या रस्त्याने आलो, vajreshwari गावातून हा रस्ता आला आहे आणि इथे हे vajreshwari देवी मंदिर vasai किल्ला आणि नागेश्वर मंदिर vasai किल्ला आणि इथे हे असे किल्ले आहेत. इथे पुढे जाऊन बघू जर किल्ल्यावरती काय भेटतं का बघायला, नाहीतर ते झालं बघून की जिथून आपण एंट्री घेते ना तिकडे दोन पार्ट आहेत, एक आपण राईटला आलो तो आणि एक स्ट्रेट मार्ग आहे. स्ट्रेट आपण जाऊन इथे बीच आहे, त्या बीचवरती आता वॉटर ॲक्टिव्हिटी आहेत. आता कोणकोणत्या वॉटर ॲक्टिव्हिटी आहेत, कितीला आहेत ते सगळं बघू. हां, या ठिकाणचं तुम्हाला एक सांगतो, आता मॅपवरती आहेत ना असे बरेच लोक चुकले तसं आम्हाला त्या दादाने सांगितलं. आता आम्ही पण चुकलो की vajreshwari देवी temple एवढं टाकलेलं मॅपवर आणि या मॅपवर आलो आहे. पण तुम्ही जर vajreshwariला जायचं आहे म्हणजे त्या गरम पाण्याच्या कुंडाच्या इथे vajreshwari hot water spring मॅपवर टाका आणि या, तरच तुम्हाला ते तिकडे एक्झॅक्ट प्रॉपर लोकेशनवर घेऊन जाईल.
हा किल्ला एकशे दहा एकरमध्ये पसरलेला. आता बघूया किल्ल्याचे किती काय अवशेष बाकी आहेत आणि कसा काय किल्ल्याचा व्ह्यू आहे अजून. ऍक्च्युली इथे प्री वेडिंग शूटसाठी जास्त येतात लोक.
जास्त काय कल्पना नाही, पण बघू पाठी
तर आम्ही किल्ल्यामध्ये आलो आहे. किल्ल्यात काय उरलं तर असं वाटत तर ना मला, फक्त साईडची जी भिंत, जी मजबूत भिंत आहे ना तेवढीच आहे फक्त इथे.
प्री वेडिंग
ह्याची ही एक रूम झाली. ते इथून किल्ल्यामध्ये एक इथे विहीर आहे, पाणी पण आहे, कासव पण येतात. आता इथे आलो आहे किल्ल्यामध्ये, असं बघण्यासारखं तर काय नाही. आता एवढा लांब आपण आलो आहे आणि तर आपला जो मेन प्लॅन होता फ्लॉप झाला आहे. तर इकडे बघू जितकं काय असं दाखवण्यासारखं आहे ना तेवढं दाखवूया आणि आपण इथून बीचला जाऊया. तर वाईट वाटतंय ना असा आपला जो मेन प्लॅन फ्लॉप झाला आहे. हा प्लॅन तर फ्लॉप झाला आहे, बट असा एक सीन आहे की ते डिस्टन्स इथून पण दीड तास लांब आहे. दोन तास ड्राईव्ह ड्राईव्ह करून इकडे आलो आहे.
सक्सेस करू शकतो आता आपण, पण दुसरा प्लॅन
हां, तसं आम्ही इथून पण गेलो असतो, बट बट संध्याकाळी संध्याकाळी एका दुसऱ्या ठिकाणी जायचं आम्हाला, तिकडे आम्ही जाऊ शकत नाही.
ते दुसरीकडे जायचं ते कॅन्सल होईल.
पण नेक्स्ट टाईम कधी टाईम भेटला ना vajreshwari ला मी नक्की जाईल. वरून तर हवा वगैरे मस्त आहे. नाही बघा पाठी पण इथे कदाचित पाणी साठवण्याची जागा अशी असावी अशी वाटते आणि ते सुकलं एकदम कडकडीत सुकलेलं आहे. हे बघा, इथे एक आहे, ही एक रूम वाटते कधी. आणि ते बघा पाण्याचा साठा. vajreshwari मंदिर तर नाही भेटलं, बट त्या मनाने आम्ही vasai किल्ला तरी बघितला. तर मित्रांनो आता आपण vasai किल्ल्यातून निघालेलो आणि इथे vasai जेटीच्या इथे आलेलो. आता इथे आम्हाला सांगितलं की बीचच्या इथे आहे ना वॉटर ॲक्टिव्हिटी वगैरे आहेत, बट इथे आता जेटी आणि इथे आता आतमध्ये दुसऱ्या कामाला तर दिसलं तर नाही. बट vasai किल्ल्यामध्ये सांगितलं तर ते थोडंफार म्हणजे ठीकठाक आहे, बट त्याची डागडुजी वगैरे केलं नाही, त्याची देखरेख आहे काहीच नाही, सगळं असंच पडून आहे, सगळं सुकलेली झाडं पानं वगैरे आहेत. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे vajreshwari मंदिरात जायचं असेल तर vajreshwari मंदिर मॅपवर टाकू नका, ते फक्त Vajreshwari what hot water spring किंवा गरम पाण्याचे कुंड असं काही सर्च करा तरच तुम्हाला ते मॅपमध्ये दाखवतील. मॅप पण vajreshwari temple बोला ना इकडचं दाखवतो.
तर आता ही व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.